Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सावधान, महसूल मंत्र्यांचे वाजघात करतील अशा आशयाचा एक व्हिडिओ सुशील कुलकर्णी यांच्या अनालायझर या यूट्यूब चॅनलवरून काही दिवसांपूर्वी प्रसारित झाला. यामध्ये महाराष्ट्रात दुय्यम निबंधक खात्याकडून मोठ्या प्रमाणावर बोगस स्वरूपामध्ये वसुली सुरू आहे याबद्दलचे विश्लेषण केलं आहे. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक अशा विविध ठिकाणांहून दरमहा कोट्यवधी रुपयांची अवैध मार्गाने वसुली सुरू असून ही बाब खूप गंभीर आहे. सुशील कुलकर्णी यांच्या या व्हिडिओच्या पुराव्यासह महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून निवेदन दिले आणि स्वतंत्र पथक स्थापन करून कठोर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी केली आहे. रोहन सुरवसे पाटील म्हणाले, दस्त नोंदणी विभागातील गैरकारभाराबाबत अनेकदा तक्रारी करूनही त्याकडे डोळझाक केली जात आहे. संबंधित खात्यामधील काही अधिकारी चुकीच्या पद्धतीने काम करण्याच्या पद्धतीमुळे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार फोफावत आहे. नोंदणी महानिरीक्षक अथवा मंत्रालयातील सचिव, उपसचिव यांच्याकडून दखल घेतली नाही. वरिष्ठांकडूनही या सर्व भ्रष्टाचाराला मोकळीक आणि मूक संमती दिली आहे की काय असा प्रश्न पडतो. पुणे येथील bogus N A order, bogus भोगवाटा प्रमाणपत्रे असताना नोंदलेल्या दस्ताच्या पुराव्यासह तक्रारी दिल्या होता. मात्र अर्थपूर्ण व्यवहार झालेले असल्याने दुय्यम निबंधक आणि सहजिल्हा निबंधक यांनी हा घोटाळा पैसे घेऊन दडपला आहे. या प्रकरणाचा तपास भ्रष्टाचार विरोधी पथकाकडे देणे आवश्यक असताना संबंधित निबंधकांनी स्वतःकडे ठेवत नोंदणी महानिरीक्षक हिरालाल सोनवणे यांनी मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताने ही प्रकरणे दाबली आहेत. महाराष्ट्र शासनातील महसूल विभागात पर्यायाने नोंदणी विभागात काही कायदा लागू आहे का अथवा कायद्याचे राज्य आहे का हाच प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे या सर्व प्रकरणाची महसूल मंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घालून स्वतंत्र पथकामार्फत चौकशी करावी. तसेच सुशील कुलकर्णी यांनी अनालायझरवरील व्हिडिओतून मांडलेल्या मुद्द्यांची चौकशी करून सत्यता तपासावी. कुलकर्णी यांनी मांडलेले मुद्दे सत्य असतील तर ते विदारक स्वरूपाचे असून महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारे नाही असेही त्यांनी नमूद केले. महाराष्ट्रातील सर्व नोंदणी उपमहानिरीक्षक सह जिल्हा निबंधक, दुय्यम निबंधक यांना नोंदणी महानिरीक्षक हिरालाल सोनवणे पाठीशी का घालतात या सर्वांची एस I T मार्फत चौकशी करावी. दस्त नोंदणीसारख्या महत्त्वाच्या विभागात होत असलेला खुला भ्रष्टाचार रोखण्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कठोर पावले उचलावीत असे रोहन सुरवसे पाटील, सरचिटणीस युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांनी सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.